प्रभाग 10 आणि 11 मधील कलानगर चिंतामणीनगर परिसरात नाला बांधणीचा प्लॅन करा, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची महापालिका प्रशासनास सूचना. सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 10 व 11 मधील कलानगर, नंदनवन नगर, समृद्धी colony, golden park, Chintamani Nagar, Rajgurunagar, Ram Rahim colony, happy home व संलग्न परिसरातील सांडपाण्याचा प्रश्न तातडीने सुटला पाहिजे. त्यासाठी त्या परिसरात नाला बांधणीचं काम हाती घेतलं पाहिजे, अशा सूचना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. आमदार गाडगीळ म्हणाले, या परिसरातील सांडपाण्याचा आणि नाल्याचा प्रश्न संपवण्यासाठी तातडीने नाला बांधणीचे प्लॅन आणि असेसमेंट तयार करावं, ते महापालिकेला सादर करा, म्हणजे हा प्रश्न कायमचा दूर होऊ शकेल. या परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या सांडपाण्याचा तसेच नाल्याचा प्रश्न सातत्याने पुढे येत होता. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आमदार गाडगीळ यांनी प्रत्यक्ष तेथील भागात महापालिका प्रशासनासह जाऊन पाहणी केली. संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर तांत्रिक बाबी पूर्ण करून नाला बांधण्याचे अंदाजपत्रक तयार करा आणि ते महापालिका प्रशासनास सादर करा. नागरिकांना भेडसावणारा हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघाला पाहिजे, असंही आमदार गाडगीळ म्हणाले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे, नगर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, शहर अभियंता आप्पा हलकुडे, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, ड्रेनेज विभागाचे कुरणे व तेजस शहा, शाखा अभियंता दीपक पाटील यांच्याबरोबर आमदार गाडगीळ यांनी या प्रश्नाबाबत चर्चा केली. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेवक मुन्नाभाई कुरणे, माजी नगरसेवक संजय यमगर, सुजित काटे, सूरज पवार, अभिजित मिरासदार, प्रशांत पाटील, संजय पाटील, पोपट जमदाडे, भरत खांडेकर, संग्राम मोहिते, सचिन काटे, बंडू माळी यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रभाग 10 आणि 11 मधील कलानगर, नंदनवन नगर, समृद्धी colony, golden park, Rajgurunagar, Chintamani Nagar, Ram Rahim colony या परिसरातील सांडपाण्याचा प्रश्नाची आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महापालिका प्रशासनाच्या अधिकारी यांच्यासह पाहणी केली. नाला बांधणीच्या दृष्टीने प्लॅन आणि अंदाजपत्रक सादर करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.